क्रिकेटबद्दल महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळेल. उद्या दिनांक म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सव्वीसला सॉरी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला भारत आणि पाकिस्तान यांच्या अगदी अपवाद नाही, सर्व संघ तसे तसेच फक्त एकच बदलाव होऊ शकतो. अभिषेक शर्मा पूर्णपणे फिट राहिल्यास त्याला संधी मिळू शकते आणि संजू सॅमसनला संघाबाहेर जावं लागणार आहे. गोलंदाजीचा विचार करता तर जसप्रीत बुमराह सध्या फॉर्ममध्ये आहे. डावखुरा वेगवान गोलंदाज यॉर्कर किंग अर्शदीप सिंग सुद्धा फॉर्ममध्ये आहे. फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्ती तसेच अक्षर पटेल हे देखील फॉर्ममध्ये आहेत. त्यामुळे सध्याचा भारतीय संघ पाहता तर अत्यंत तुल्यबळ आणि भावी म्हणजे हा विश्व संभाव्य विजेता म्हणून देखील या संघाकडे पाहिलं जात आहे. दुसरीकडे पाकिस्तान संघ बघितला तर त्यांच्याकडे तेज गोलंदाज खूप चांगल्या रीतीने गोलंदाजी करतात आणि हा सामना भारतात नाही होता श्रीलंकेत होत आहे. त्याचा स्विंग गोलंदाजीचा फायदा काहीशा अंशात त्यांच्या गोलंदाजांना दिसताना दिसून दिसून येईल. खेळपट्टी कशी आहे, वेगवान गोलन गोलंदाजांना साथ देते की फिरकी गोल गोलंदाजीला साथ देते हे पाहणे देखील रंजक होणार आहे. फिरकी गोलंदाजीला साथ दिली तर भारतीय संघासाठी हे चांगलं उदाहरण म्हटलं जाईल की भारताकडे वरुण चक्रवर्ती सारखा मिस्ट्री स्पिनर आहे. तसेच अक्षर पटेलसुद्धा चांगली फिरकी गोलंदाजी करतो. भारताकडे चांगले पर्याय देखील उपलब्ध आहे. फलंदाजीमध्ये सुद्धा चांगले पर्याय आहे. रिंकू सिंग उत्तमरित्या फलंदाजी करतो. शिवम दुबे फॉर्ममध्ये, हार्दिक पांड्याचा सुद्धा चांगला अष्टपैलू खेळ भारतासाठी तारक ठरू शकतो. असे एक ना एक पर्याय. मधल्या फळीमध्ये सूर्यकुमार यादव फॉर्ममध्ये, तुमचा अभिषेक शर्मा देखील फॉर्ममध्ये, ईशान किशन फॉर्ममध्ये. त्यामुळे पूर्ण टीम अगदी अकराच्या अकरा खेळाडू फॉर्ममध्ये. त्यामुळे नेमकं पाकिस्तान विरुद्ध भारतीय संघ कसा खेळतो हे पाहणे देखील क्रीडाप्रेमींमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे.
उद्याच्या सामन्यामध्ये नेमकं खेळपट्टी कशी असणार आहे, खेळपट्टीचा रंग कसा असणार आहे, त्यावरती संघ निवडीचा पर्याय संघ व्यवस्थापन करतील. तसेच कोणाला संधी मिळेल, कोणाला संधी मिळणार नाही हे प्रत्यक्ष टॉसच्या अपडेटच्या नंतरच आपल्याला कळेल. पण नामिबियाविरुद्ध खेळलेली टीमच कायम राहील, फक्त एक बदल बदल होऊ शकतो. संजू सॅमसनच्या ठिकाणी अभिषेक शर्माला संधी मिळू शकते आणि अभिषेक शर्माचा सध्याचा फॉर्म पाहता त्याला रोखणं फार मुश्किल पाकिस्तान संघासाठी होणार आहे. पहिले फलंदाजी आल्यास भारतीय संघ हा किती धावसंख्या उभारतो याकडे क्री क्रीडाप्रेमींचं लक्ष जाणार आहे. कारण नामिबियाविरुद्ध असं वाटत होतं की भारतीय संघ हा दोनशे चाळीस दोनशे पंचेचाळीसपर्यंत सहज पोहोचेल, पण भेटणार नाही तर भारतीय संघच घेणार नाही घेणार नाही.